आम्हाला नाना खोके खोके म्हणणारे त्यांनी आमच्याच खात्यातून 50 कोटी घेतले आणि त्याची आता चौकशी सुरू आहे. सारखं चोरलं चोरलं म्हणत रडायचं, ही काय कुठली भूमिका आहे? अरे मर्दासारखं बोला ना आणि जाहीरपणे बोला, जे देतोय ते जाहीरपणे आम्ही देतो. आणि एका स्क्रिप्टवर एकच चित्रपट बनवता येतो ना, त्यामुळे यांचे चित्रपट फ्लॉप होत चाललेले आहेत. परंतु हे सगळं राज्य सरकार म्हणून आपण गेले 1.5 वर्षामध्ये, 1.75 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर निर्णय घेतलेत. आणि तुम्ही विरोधी पक्षात आहात त्यामुळे तुम्ही कबूल करू शकत नाही, परंतु खरं म्हणजे चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे. जिकडे विरोधाला विरोध ठीक आहे, जिथे काही चुकत असेल तिथे तुम्ही नक्की हे केलं पाहिजे. पण एकच सांगतो, विरोधी पक्षांनी दाखल केलेल्या 293चा प्रस्ताव जो आहे तो प्रस्ताव मी वाचला. तुम्ही चहा पानावर बहिष्कार टाकला होता तोही प्रस्ताव वाचला, गेल्या वेळेस अंतिम आठवडा प्रस्ताव होता तोही वाचला. आणि यामध्ये नाही एकच असतं ते स्क्रिप्ट एकच असते, एकच स्क्रिप्ट एकच ड्राफ्ट, सगळं एकच. आणि एका स्क्रिप्टवर एकच चित्रपट बनवता येतो ना, त्यामुळे यांचे चित्रपट फ्लॉप होत चाललेले आहेत. त्यामुळे तीच ती स्क्रिप्ट तुमची. आणि म्हणून खरं म्हणजे गेल्या प्रामाणिकपणे नाना तुम्ही कबूल करा की खाजगीमध्ये तुम्ही माझ्याशी बोलता तेव्हा कबूल करता, बाबा हे निर्णय घेतले ते निर्णय घेतले, चांगले निर्णय घेतलेले आहेत, जे आहे ते घेतलेत, पैसे दिलेत. आणि त्यामुळे तुम्हाला खरं म्हणजे कुठेही बोट दाखवायला जागा आम्ही सरकार देत नाही. आणि खरं म्हणजे चांगली टीका आपण केली पाहिजे आणि खरं म्हणजे मुद्द्यावर टीका केली पाहिजे. सरकार चुकत असेल तिथे नक्की टीका करा, परंतु मुद्दा नसला की मग अपशब्द वापरायचे, आरोप यायचं करायचे, मुद्दा सोडून मुद्द्यावर यायचं, हे सगळं जे आहे हे कुठं म्हणजे बाहेर पण आपलं चालू असतं, आताही चालू असतं. थैथयाट करायचा, पक्ष चोरला चोरला म्हणून, चिन्ह चोरलं चोरलं म्हणून, सगळंच रोज सुरू आहे हे काय. आणि त्यामुळे अशी जी काही नवी राजकीय संस्कृती या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उदयाला येते, अध्यक्ष महोदय, हे काय बरोबर नाही. आणि खरं म्हणजे स्वार्थासाठी विचार विकलेल्यांनी अशा प्रकारचा कांगावा करणं हे हास्यास्पद आहे. विचारच विकले, भूमिका विकली, आयडिओलॉजी विकली, सगळं झालं, सत्तेसाठी सगळं केलं, परंतु मग सरकार जे चांगलं काम करतंय त्यांच्याकडे मुद्दे नाहीत तुमच्याकडे आरोप करायला. तुम्ही नाना वैयक्तिक घेऊ नका, इशारा काफी आहे. आणि म्हणून सारखं चोरलं चोरलं म्हणत रडायचं ही काय कुठली भूमिका आहे? अरे मर्दासारखं बोला ना आणि जाहीरपणे बोला. जे देतोय ते जाहीरपणे आम्ही देतो आणि शेतकऱ्यांपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवतो. ते आता नंतर सांगतो, त्याची चौकशी चालू आहे. कारण आम्हाला नाना खोके खोके म्हणणारे त्यांनी आमच्याच खात्यातून 50 कोटी घेतले आणि त्याची आता चौकशी सुरू आहे. शिवसेनेच्या खात्यातले, शिवसेना अधिकृतपणे आमच्याकडे आहे, धनुष्यबाण आमच्याकडे आहे. ते आता खोके पुरत नाहीत म्हणून कंटेनर, ते मी नाही बोललोय, कोणीतरी म्हटलेलं आहे. त्यामुळे माझा मुद्दा नाही आहे. त्यामुळे खरं म्हणजे आपण विकासाला हातभार लावला पाहिजे. शेवटी आपण सत्ताधारी आणि विरोधी पक्ष, विरोधी पक्ष नेते कुठे गेले एवढे जोरजोरात बोलून? मी त्यांचं भाषण ऐकताना इथं आलो मुख्यमंत्री म्हणून, त्यांचं भाषण ऐकायला नाही नाही ऐका ऐका, त्यांचं भाषण सुरू होतं म्हणून मी मुद्दाम आलो. बाबा विरोधी पक्षात नेता आपला एक सन्मानाचा, आपण सत्ताधारी आणि विरोधी पक्ष हे दोन आपले चाका आहेत, येतात त्यांना ठीक आहे. आणि त्यामुळे 12ही महिने आपलं राजकीय धुळवड या ठिकाणी विरोधकांनी या ठिकाणी करण्याचा जो काही प्रयत्न आहे तो अतिशय केविलवाना आहे. नाना या सभागृहामध्ये मृणाल गोरे, मनोहर जोशी, गोपीनाथ मुंडे, नारायण या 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 देवे, तुमचं भाषण ऐकायला मी आलो होतो, बरोबर? आणि विजयराव तुमचं भाषण सुरू होतं, मी आलो लगेच धावत. मी म्हणलं कुठे गेले जोरजोरात भाषण करून आले, बरं झालं. <laughs> नारायण राणे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, यांनी विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी या ठिकाणी पार पाडलेली आहे. आणि त्याची देखील एक डेकोरम पाळला त्यांनी, पण सभागृहाचं पावित्र्य राखण्याचं काम केलं. सगळ्याच गोष्टी आपल्या समोर आहेत. अभ्यासपूर्ण भाषणही झाली, परंतु आज खरं म्हणजे थोडंसं विरोधी पक्षनेत्यांनी तुमची टीम म्हणजे तुम्ही वैयक्तिक घेऊ नका, राज्यातल्या जनतेचा साफ भ्रमनिरास केला. खरं म्हणजे काहीतरी इथे सभागृहामध्ये बाबा शेतकऱ्यांच्या बद्दल, राज्यातल्या प्रश्नांच्या बद्दल, अडचणींच्या बद्दल खरं जे असेल ते मांडण्याची आवश्यकता होती. परंतु फक्त टीका करायची, हे झालं ते झालं, अमकं झालं तमकं झालं, हे ठीक आहे. तरीसुद्धा यामध्ये आम्ही अंतरिम अर्थसंकल्प मांडला, त्यावेळेस देखील तुमचा व्यर्थ संकल्प सुरूच होता. आणि अर्थसंकल्प काय अंतरिम असताना देखील विजय भाऊ, आपण लक्षात घ्या, या राज्यामध्ये कुठल्याही घटकाला आम्ही वंचित ठेवलं नाही. आणि तुम्ही चांगल्यात चांगलं घ्यायचं सोडून जे वाईट आहे तेवढं उचलता आणि तेवढ्यावर टीका करता. विरोधी पक्षनेता म्हणून तुमची जबाबदारी आहे, परंतु मी मगाशी म्हटलं की जेव्हा आपण सरकार चांगलं काम करतं त्यावेळी देखील सरकार चांगल्याला चांगलं म्हटल्याची आपली दानत असली पाहिजे. परंतु मी एकच सांगतो की आपण अर्थसंकल्प खरं म्हणजे आपण वाचला पाहिजे होता. अर्थसंकल्प कसा वाचावा, कसा समजून घ्यावा याचं पुस्तक आमचे सहकारी देवेंद्र फडणवीस जे यांनी लिहिलेलं आहे, ते आपण वाचायला पाहिजे होतं. वाचला मग त्याचा इथे काय प्रचिती येत नाही आहे, त्याचं प्रतिबिंब दिसत नाही. आणि त्यामुळे तुम्ही खरं म्हणजे अभ्यास केला असता तर तुमच्या या आजच्या अधिवेशनामध्ये काहीतरी लोकांना मिळालं असतं, राज्याला मिळालं असतं. परंतु ठीक आहे, अर्थपूर्ण बोलण्यापेक्षा काही लोक निरर्थक बोलण्यामध्ये धन्यता मानतात, काही लोक इथे सभागृहामध्ये न बोलता बाहेर मीडियामध्ये जास्त बोलण्यामध्ये आनंद समजतात. आणि म्हणून ठीक आहे, त्याच्यामध्ये मी काय जाऊ इच्छित नाही. विधिमंडळाचं कामकाज जे आहे घरी बसून फेसबुकवर लाईव्ह करता येत नाही, नाहीतर तेही केलं असतं. त्यामुळे काही जण आपली आमदारकी वाचवण्यासाठी सभागृहामध्ये हजेरी लावतात, तेही माहिती आहे. तुम लढो हम कपडा संभालते असंही म्हणणारे काही लोक आहेत. तुम्ही वैयक्तिक घेऊ नका नाना, आपलं विजय भाऊ, आपली चांगली मैत्री आहे.